मी विजय आणि स्वागत आहे तुमचं आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. कसं आहे तुम्ही? आणि आजच्या व्हिडिओमध्ये ही जी गाडी तुम्ही बघत आहात ना, ही आहे Mahindra कंपनीकडनं येणारी veero, जी की काही दिवसापूर्वीच भारतीय मार्केटमध्ये Mahindra कंपनीने लॉन्च देखील केली होती. आणि हे जे वेरियंट आहे ना, हे टॉप एंड वेरियंट आहे, टॉप मॉडेल वेरियंट आहे, जे की AC सोबत येतं, टचस्क्रीन देण्यात आलेली, बरेचसे फीचर जे आहेत ते फर्स्ट इन सेगमेंट तुम्हाला या गाडीमध्ये बघायला मिळतात. काय काय गोष्टी दिलेल्या आहेत, फीचर्स कोणते दिलेले आहेत, ऑन रोड किंमत किती असणार आहे, एक शोरूम किंमत किती आहे, गाडीचं मायलेज वगैरे किती असणार आहे, इंजिन कोणतं दिलेलं आहे, लोड कॅपॅसिटी आणि कोणकोणत्या व्हेरियंटमध्ये ही गाडी जी आहे ते तुम्हाला बघायला मिळते, अशी संपूर्ण डिटेल माहिती जी आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मराठीमधून बघणार आहोत. तर पहिल्यांदा तुम्ही चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक देखील करत चला, कमेंट देखील करून सांगत चला की व्हिडिओ कसा वाटत आहे ते. आणि बरेचसे फीचर जे ते मला या गाडीमधले आवडलेले आहे आणि तुम्हाला कसा वाटणार आहे हा व्हिडिओ नंतर कमेंटमध्ये देखील सांगू शकता. आणि या गाडीबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करून प्रश्न देखील विचारू शकता. त्याचबरोबर मित्रांनो खूप खूप धन्यवाद शिव ऑटोविंग भोसरी पुणे या शोरूमचं की त्यांनी आपल्याला ही गाडी दिली रिव्ह्यू करण्यासाठी. तर तुम्हाला ही गाडी घ्यायची असेल किंवा या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल किंवा गाडी घेण्याचा विचार करत असाल किंवा गाडी बघायची असेल तर तुम्ही शोरूमला जाऊन व्हिजिट करून बघू देखील शकता किंवा टेस्ट ड्राईव्ह घेऊ शकता. ही गाडी जी आहे ती शोरूमला टेस्ट ड्राईव्हसाठी अवेलेबल आहे. शोरूमचा कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस असेल, गुगल मॅपचं लोकेशन, अशी संपूर्ण डिटेल माहिती जी आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्हीकडे बघायला मिळणार आहे. तुम्ही नक्की यांना कॉल देखील करू शकता आणि टेस्ट ड्राईव्हसाठी शोरूमला व्हिजिट देखील करू शकता. चला तर मग मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ Mahindra Veeroचा जो येतो टॉप एंड मॉडेलचा आपण जो येतो चालू देखील करूया. त्याचबरोबर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ह्याच्यानंतरचा पुढचा व्हिडिओ जो आहे तो बेस वेरियंटचा येणार आहे, जे की V2 variant आहे. त्यामध्ये काय काय गोष्टी दिल्या आहेत ते देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग मित्रांनो, आता आपण या गाडीचा व्हिडिओ जो आहे तो चालू करूया. मंडळी, आपण आता व्हिडिओला चालू करूया. चालू करण्यापूर्वी तुम्हाला मी गाडीची जी आहे ना चावी दाखवून देतो. चावी जी आहे ते तुम्हाला अशा प्रकारे मिळून जाते. चावी बघितलं तर तुम्हाला दोन चाव्या गाडीसोबत येतात आणि Mahindra ची बॅजिंग जी आहे ते चावीवरती इथे करण्यात देखील आलेली आहे. दोन चाव्या ज्या आहेत त्या गाडीसोबत तुम्हाला मिळणार आहे. आता आपण फ्रंटने चालू करूया. पुढचा जो विंडशील्ड किंवा ग्लास एरिया जो बघितला जातो तो चांगला मोठा असा दिलेला आहे, त्यामुळे ड्रायव्हरला गाडी चालवताना क्लिअरली व्हिजिबल देखील होतं. आणि ही जर गाडी बघितली तर ही एकूण 3 व्हेरियंटमध्ये आहे.
V2, V4 आणि V6 हे जे वेरियंट आहे ते V6 top end variant आहे. तुम्ही जर व्हिडिओमध्ये जे बघतात इथे तुम्हाला समोर वीरोची क्रोममध्ये बॅजिंग मिळून जाते. ती एक दिसायला जे आहे ना एकदम सुंदर डिझाईनमध्ये करण्यात आलेले आहे. Mahindra चं बॅजिंग तुम्हाला क्रोममध्ये इथे देण्यात आलेलं आहे. Mahindra चा लोगो तुम्हाला क्रोममध्ये या साईडला मिळून जातो. इथे तुम्ही नंबर प्लेट जे आहे ते खालच्या साईडला लावू शकता गाडी पासिंग झाल्यानंतर. आणि हा जो बंपर आहे तो थोडासा पुढे देण्यात आलेला आहे आणि चांगला मजबूत देखील आहे. त्याची क्वालिटी बघितली, बिल्ड क्वालिटी या गाडीची, तर मला नक्कीच चांगली वाटलेली आहे. त्याचबरोबर हे जे पियानो ब्लॅक फिनिश जे ग्रिल दिलेली आहे ना ती देखील गाडीच्या लुकला खूप चांगलं दिसतं. त्यासोबत या साईडला आल्यानंतर जर बघितलं तर इंडिकेटरचा जो सेटअप आहे ना तो हॅलोजनमध्येच तुम्हाला मिळून जातो. हेडलॅम्प जे ते हॅलोजनमध्ये देण्यात आलेले आहे. इथे खालच्या साईडला एक रिफ्लेक्टर देखील तुम्हाला इथे मिळून जातो. त्याचबरोबर समोरचा लुक जो आहे तो ओव्हरऑल तुम्ही अशा प्रकारे या गाडीचा बघू शकता. साईड व्ह्यू मिररची जर क्वालिटी बघितली ती देखील नक्कीच चांगली दिलेली आहे. जेव्हा ड्रायव्हर गाडी चालवतो तेव्हा मागच्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्या क्लिअरली व्हिजिबल देखील होतात. या साईडला सुद्धा वीरोची बॅजिंग तुम्हाला बघायला मिळून जाते. त्याचबरोबर डोर हँडल जे आहे ना ते ब्लॅक कलरमध्येच देण्यात आलेले आहे. तुम्ही डोर जे आहे ते अशा प्रकारे उघडू शकता, लावू शकता. आणि डोरचा जो साऊंड जर बघितला तर बिल्ड क्वालिटी Mahindra च्या गाड्यांची जी आहे ते तुम्हाला माहितीच असेल. बिल्ड क्वालिटीला सुद्धा ही गाडी जी आहे ते एक चांगली आणि मजबूत चॅसी जी आहे ते गाडीमध्ये दिलेली आहे. खाली इथे तुम्हाला व्हील कॅप देखील मिळून जातात. इथे Mahindra ची बॅजिंग आहे. टायर साईजबद्दल जर बोलायचं असेल तर टायर जे आहेत ते JK कंपनीचे टायर मिळून जातात. आणि टायर साईज जो आहे तो 195 R 15 इंचचा टायर जो आहे तो पुढे आणि मागे दिलेला आहे. ब्रेकबद्दल बोलायचं झालं तर ब्रेक फ्रंटला डिस्क ब्रेक मिळून जातात आणि मागच्या साईडला ड्रम ब्रेकचा वापर जो आहे तो करण्यात आलेला आहे. ब्रेकिंग सिस्टीम किंवा ब्रेकिंग परफॉर्मन्स गाडीचा जो आहे तो देखील चांगला आहे. मी गाडी जी आहे ती स्वतः चालवून देखील बघितलेली. त्याचबरोबर समोर तुम्हाला लीफ स्प्रिंग सस्पेन्शन मिळून जातात, जे की पाटे सस्पेन्शन आपण मिळतो. पाठीमागचा लुक जो आहे तो देखील मला पर्सनली चांगला वाटलेला आहे. इथे एअर इंटेक जो आहे तो या साईडला इथे मिळून जातो. त्याचबरोबर इथे DF जे लेवल जे म्हणतो, DF tank जो आहे तो 10 लिटरचा तुम्हाला गाडीमध्ये इथे देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मागचं जे सस्पेन्शन आहे ना, मागचे जे सस्पेन्शन ते सुद्धा पाटे सस्पेन्शन दिलेले, जे की 8 पाटे मागच्या साईडला मिळून जातात. त्यामुळं पाटे सस्पेन्शन किंवा लीफ स्प्रिंग सस्पेन्शन असल्यामुळे काय की गाडी जी येते स्टेबल राहते. लोड भरल्यानंतर प्रॉपरली हायवेवरती किंवा सिटीमध्ये गाडी चालवताना एकदम स्टेबल गाडी जी येते तुम्हाला बघायला मिळून जाते. त्याचबरोबर डिझेल टँक जो आहे तो इथे देण्यात आलेला आहे, जो की 40 लिटरचा डिझेल टँक आहे. आणि गाडीचं मायलेज बघितलं तर डिझेलमध्ये 18.4 kmpl इतकं कंपनीने सांगितलेले. पुढे आपण गाडी चालून बघितल्यानंतर मायलेज टेस्ट पण करणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मायलेज टेस्टचा व्हिडिओ जो आहे तो देखील बघायला मिळणार आहे. आता मित्रांनो या गाडीचे जे डायमेन्शन आहे ना ते आता आपण बघूया, गाडीचे डायमेन्शन काय काय देण्यात आलेले आहे. मित्रांनो या Mahindra veero गाडीची जर लेंथ बघितली तर या टॉप एंड वेरियंटची जी लेंथ आहे ती 4980 mm इतकी आहे.
टोटल विड्थ जी आहे ती 1746 mm इतकी देण्यात आलेली आहे आणि टोटल हाईट जर बघितली ती 2040 mm इतकी आहे. गाडीचा व्हील बेस जो येतो, हे टॉप एंड वेरियंटचा गाडीचा व्हील बेस जो येतो तुम्हाला 2700 mm इतका गाडीचा व्हील बेस मिळतो. आणि जे खालचं वेरियंट आहे एक्सल, म्हणजे एक्सल वेरियंट जे आहे त्याचा व्हील बेस जो येतो 2550 mm इतका तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर गाडीचं टर्निंग रेडियस देखील चांगलं आहे, 5.1 मीटर इतकं गाडीचं टर्निंग रेडियस तुम्हाला बघायला मिळतं. आणि ग्राउंड क्लिअरन्स तो देखील चांगला दिलेला आहे, 216 mm इतका गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स मिळतो. त्यामुळे काय की तुम्ही ही गाडी खराब रस्त्यांवर, सिटीमध्ये, शहरामध्ये, गावाकडे किंवा हायवेवरती प्रॉपरली चालवू शकता. तुम्हाला गाडी चालवताना कुठलाही प्रॉब्लेम जो येतो येणार नाही. आणि गाडीचं पेलोड कॅपॅसिटी जर बघायला झालं तर टॉप एंड वेरियंटची पेलोड कॅपॅसिटी जी ती 1600 किलो इतकी दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो या साईडला जे ते डोर जे देणार आहे इथे सुद्धा तुम्हाला वीरोची बॅजिंग मिळून जाते. या साईडचं सुद्धा जे डोर हँडल आहे ते ब्लॅक कलरमध्ये देण्यात आलेलं आहे. साईड व्यू मिररची क्वालिटी तुम्ही बघू शकता, एकदम चांगली क्वालिटी. इथे एक इंडिकेटर जो येतो तुम्हाला या साईडला मिळून जातो. आणि टॉप एंड वेरियंटमध्ये तुम्हाला व्हील कॅप जे आहेत ते गाडीमध्ये लावून देण्यात आलेले आहेत. एक साईडची बॅटरी जी आहे ते 12 वोल्टची तुम्हाला इथे मिळून जाते. आणि मागचा जो लोड डेक एरिया आहे ना, हे टॉप एंड XXL variant आहे, त्यामुळे लोड डेक एरिया जो आहे तो सगळ्यात मोठा दिलेला आहे, जो की 10 फुटाचा आहे आणि रुंदीला जो तो 5.4 फूट इतका देण्यात आलेला आहे. इथे तुम्हाला हुक वगैरे सुद्धा मिळून जातात, जे की तुम्ही सामान वगैरे भरल्यानंतर ताडपत्री वगैरे दोरीने बांधण्यासाठी जे तुम्हाला हे हुक्स इथे मिळून जातात. मागचं मड फ्लॅप वगैरे त्याची क्वालिटी जी ती एक चांगली आहे, फायबरमध्ये देण्यात आलेले. मागचा टायर साईज जो आहे तो देखील चांगला आहे, 15 इंचचा टायर जो आहे तो पुढे आणि मागे दोन्ही साईडला मिळून जातो आणि पाठीमागे ड्रम ब्रेकचा वापर जो आहे तो करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या गाडीचं जे टॉप एंड वेरियंट आहे हे वेरियंट, तर ह्याची पेलोड कॅपॅसिटी जी आहे ती 1600 किलो इतकी दिलेली आहे. त्यासोबतच मागचा लुक जो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळून जातो आणि हौदा जो आहे तो देखील तुम्ही इथे बघू शकता कसा आहे, तो चांगला मोठा असा दिलेला आहे. भरपूर सामान वगैरे जे आहे ते तुम्ही या गाडीमध्ये लोड करू शकता. 1600 किलो payload जो आहे तो या गाडीचा आहे. इथे सुद्धा वीरोची क्रोममध्ये बॅजिंग करण्यात आलेली आणि हा जो फाळका आहे हा तुम्ही उघडून खाली देखील पाडू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे या गाडीमध्ये तुम्हाला जर बघितलं तर दुसऱ्या कुठल्याही गाडीमध्ये आत्तापर्यंत कमर्शियल सेगमेंटमध्ये तुम्हाला रिव्हर्स पार्किंग कॅमेरा जो आहे तो देण्यात आलेला नाही, पण Mahindra ने या गाडीमध्ये तुम्हाला रिव्हर्स कॅमेरा जो आहे तो इथे दिलेला आहे. त्याचं म्हणजे या गाडीमध्ये रिव्हर्स पार्किंग कॅमेरासोबत तुम्हाला सेन्सर मिळून जातात. इथे 1, 2 आणि 3 रिव्हर्स पार्किंग सेन्सर जे आहेत ते सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने या गाडीमध्ये तुम्हाला कंपनीने दिलेले आहे. त्याचबरोबर खाली स्पेअर व्हील जो आहे तो इथे मिळून जातो, जो की स्पेअर टायर स्टेपनी असं देखील आपण म्हणतो. टेलियमचं डिझाईन किंवा सेटअप जो बघितला जातो हॅलोजनमध्ये दिलेले. माझं असं म्हणणं होतं की इथे LEDमध्ये टेलियम दिले पाहिजे होते, ते एक चांगली गोष्ट झाली असती, चांगलं फीचर झालं असतं. आणि ग्राउंड क्लिअरन्स जो आहे तो 216 mm इतका गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स आहे. ओव्हरऑल मागचा हौदा वगैरे चांगला मोठा असल्यामुळे बरंचसं लोड जो आहे तो तुम्ही या गाडीमध्ये भरू शकता आणि चांगली लोड बॉडी जी आहे ती दिलेली. आणि चॅसीबद्दल जर बोलायचं झालं तर एक मजबूत चॅसी जी आहे ते या गाडीमध्ये Mahindra ने वापरलेली आणि सेफ्टी नॉर्म जे आहेत ते देखील फॉलो केलेले आहेत. आता आपण या गाडीच्या इंजिनबद्दल बोलूया. या गाडीमध्ये इंजिन कोणतं दिलेलं आहे, काय दिलेलं आहे?
1493 ccचं MDI diesel engine तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातं, जे की पॉवर प्रोड्यूस करता 80 हॉर्स पॉवर आणि टॉर्क जो आहे तो 210 न्यूटन मीटर इतका जनरेट करतो. आणि टॉर्क आणि पॉवरसुद्धा ह्यामध्ये गाडीमध्ये भरभरून Mahindra ने दिलेली आहे आणि इंजिन देखील चांगलं आहे. गिअरबॉक्स बघितलं तर 5 speed manual synchromesh type gearbox जो आहे तो गाडीमध्ये दिलेला आहे. डिझेल टँक जो आहे तो 40 लिटरचा आहे. DF tank, urea tank जो म्हणतो तो 10 लिटरचा दिलेला आहे. आणि मायलेज गाडीचं जे आहे ते 18.4 kmpl इतकं कंपनीने सांगितलेलं आहे. तर ओव्हरऑल गाडीचा लुक जो आहे तो एक्सटेरियर गाडीचा असं होतं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. हा जो हौदा आहे ना हा 10 फुटाचा आहे. यामध्ये जर तुम्हाला 9 फुटाचा घ्यायचा असेल तर तो देखील तुम्ही घेऊ शकता. हे वेरियंट XXL आहे. XL वेरियंटमध्ये तुम्हाला 9 फुटाचा हौदा जो आहे तो मिळून जातो. आता आपण गाडीचं जे आहे ते इंटेरियर बघूया. इंटेरियर कसं दिलेलं आहे आणि आतमध्ये भरपूर फीचर देण्यात आलेले. तर डोर एकदा आपण उघडून बघूया. डोर उघडल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे डोर जे आहेत ते उघडू देखील शकता. आणि डोर उघडल्यानंतर इथे तुम्हाला स्पीकरची प्लेसमेंट देण्यात आलेली. डोर अनलॉक लॉक उघडायचा असेल तर इथनं उघडू शकता, लॉक इथनं करू शकता. एक ग्रॅब हँडल टाईप इथे मिळून जातं. आणि ही जी विंडो आहे ना ही या गाडीमध्ये तुम्हाला first in segment power window मिळून जातं. दुसऱ्या कुठल्या गाडीमध्ये आत्तापर्यंत बघायला मिळालेलं नाही मला सुद्धा. आणि Mahindra ने या Veeroमध्ये पॉवर विंडोसुद्धा दिलेलं आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला स्पेस मिळून जातो. इथे तुम्ही मोबाईल वॉलेट वगैरे ठेवू शकता. AC सुद्धा मिळून जातो. ACचे वेंट्स देण्यात आलेले. इथे लॉकेबल ग्लोबॉक्स मिळून जातो. आणि वरच्या साईडला इथे सुद्धा एक स्पेस दिलेला आहे, युटिलिटी स्पेस. इथे सुद्धा तुम्ही गाडीचे डॉक्युमेंट वगैरे देखील ठेवू शकता. आता आपण पलीकडच्या साईडनी बसूया आणि आतमध्ये काय काय गोष्टी दिलेल्या आहेत ते देखील बघूया. इथे एक ग्रॅब हँडल मिळून जातो, जे की चढून आतमध्ये बसण्यासाठी याचा वापर होतो. आणि इथे एक फूट स्टेप देखील मिळू शकते. इथे एक तुम्ही एक पाण्याची बॉटल देखील ठेवू शकता, बॉटल होल्डर. भरपूर स्पेस जो येतो गाडीमध्ये दिलेला आहे. आणि हे जे सीट तुम्ही बघत आहात ना, हे स्लीपिंग सीटसुद्धा होतं. जर तुम्ही गाडी वगैरे लोड करून कंपनीमध्ये गेला किंवा गाडी खाली नाही झाली, जे इथे झोपायचं असेल तर हे सीट जे आहे ना ते तुम्ही फोल्ड देखील करू शकता. आणि हे सीट फोल्ड केल्यानंतर तिकडचं सीट देखील फोल्ड होतं आणि तुम्ही इथे मस्तपैकी आराम देखील करू शकता. हे एक फीचर चांगलं या गाडीमध्ये मला वाटलेले. किंवा स्पॅनर वगैरे जे आहे ते टूलकिट वगैरे ते इथे दिलेले. आणि Mahindra चं असं सांगणं आहे की इथे सुद्धा ड्रायव्हर जो आहे तो त्याचं बॅग वगैरे स्टोरेज स्पेस जो आहे तो वापर करू शकतो. महत्त्वाचं म्हणजे इथे मला एक चांगली गोष्ट वाटलेली की ही विंडो जी आहे ती स्लायडिंग दिलेली आहे, त्यामुळे हे एक चांगलं होतं हवा वगैरे येण्यासाठी ड्रायव्हरला गाडी चालवताना एक चांगली गोष्ट जी आहे ते तुम्हाला बघायला मिळते. सीट बेल्ट देखील दिलेले आहे, त्यामुळं हे सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने देखील चांगली गोष्ट आहे. आता आपण पलीकडे ड्रायव्हर सीटवरती बसूया आणि काय काय गोष्टी दिलेल्या आहेत ते देखील चेक करूया. तर मंडळी आता आपण इंटेरियर चेक करूया. ड्रायव्हर साईडचं डोअर जे आहे ते तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये मिळून जातं. इथे चावी गाडीची लावून तुम्ही लॉक देखील करू शकता. डोअर अशा प्रकारे उघडू शकता आणि बिल्ड क्वालिटी जर बघितलं तर डोरचा आवाजसुद्धा तुम्ही ऐकला असेल. आणि ड्रायव्हर सीट जे आहे ते ड्रायव्हर सीटच्या बाजूचं डोर जे आहे ते तुम्ही उघडल्यानंतर अशा प्रकारे इथे तुम्ही ग्रॅब हँडल देण्यात आलेलं आहे. इथे तुम्ही लॉक अनलॉक करू शकता, उघडायचं असेल तुम्ही इथनं उघडू शकता. इथे स्पीकर देण्यात आलेले, इथे तुम्ही पाण्याची बॉटल जी आहे ती देखील ठेवू शकता. इथे फुटस्टेप देखील देण्यात आलेली आहे आणि 3 पेडल जे ते तुम्हाला या साईडला इथे मिळून जातात, क्लच, ब्रेक आणि ॲक्सेलेटर. त्याचबरोबर इथे तुम्हाला हेडलाईटची जे लेवल आहे किंवा थ्रो जो आहे तो ॲडजस्ट करायचा असेल तुम्ही इथनं करू शकता. गाडीमध्ये तुम्हाला पॉवर मोड मिळून जातो, जे की तुम्ही 80 हॉर्स पॉवर जर घ्यायची असेल गाडी चालवताना तर तुम्ही पॉवर मोड जो आहे तो वापर करू शकता. आणि हे जे स्विच देण्यात आलेले आहे ते स्टार्ट स्टॉप टेक्नॉलॉजीचे स्विच आहे. जर तुम्ही कुठे सिग्नलवर वगैरे थांबला असाल तर सिग्नल जो आहे तो बराच वेळासाठी असेल तर तुम्ही गाडी जी आहे ते मायलेज चांगलं काढण्यासाठी स्टार्ट स्टॉप टेक्नॉलॉजीचा वापर जो करू शकता. हे स्विच प्रेस करून गाडीची चावी तुम्हाला इथे लावायची आहे, अशा प्रकारे चावी आहे. त्याचे कंट्रोल जे तुम्ही इथनं करू शकता. इंडिकेटर लेफ्ट अँड राईटचं द्यायचं असेल तुम्ही इथनं देऊ शकता. इथे एक ग्रॅब हँडल दिलेलं आहे. त्याचबरोबर AC vent जे ते तुम्हाला इथे मिळून जातात. आणि स्टेअरिंग कसं आहे ते आता आतमध्ये बसून बघूया आपण काय काय दिलेलं आहे. इथे सीट बेल्ट देण्यात आलेले आहे आणि हे जे सीट आहे ना हे रिक्लाइन सीट आहे. मी तुम्हाला एकदा बसून दाखवतो कसं हेडरूम आणि लेगरूम तुम्हाला या गाडीमध्ये बघायला मिळतो. अशा प्रकारे तुम्ही बसल्यानंतर वरती हेडरूम जो आहे तो तुम्हाला इथे एवढा दिलेला आहे. लेगरूम देखील चांगला मिळून जातो आणि कम्फर्टेबल जो आहे तो ड्रायव्हर या सीटवरती बसून गाडी जी आहे ते चालू देखील शकतो. त्याचबरोबर हे जे सीट आहे ना हे तुम्ही पुढे मागे ड्रायव्हरच्या अकॉर्डिंग ॲडजस्ट देखील करू शकता. आता आपण इंटेरियर बघूया, आतमध्ये काय काय गोष्टी दिलेल्या आहे, स्पीडोमीटर कसा आहे, टचस्क्रीन इन्फोटेनमेंट सिस्टीम कसा दिलेला आहे ते देखील बघूया. आतमध्ये बसल्यानंतर हँडब्रेक जो आहे तो तुम्हाला इथे मिळून जातो. त्यासोबत स्टेअरिंग जे आहे ते एकदम चांगलं दिलेलं आहे. इथे फर्स्ट इन सेगमेंट तुम्हाला तुम्ही कधी मित्रांनो कमर्शियल सेगमेंटमध्ये एअरबॅग बघितलं होतं का गाडीमध्ये, तर तेच फीचर जे ते Mahindra ने या Veeroमध्ये दिलेले आहे. इथे तुम्हाला ड्रायव्हर साईड एअरबॅग मिळून जातो. हॉर्न जो आहे तो तुम्ही अशा प्रकारे ऐकू शकता, हॉर्नचा आवाज जो आहे तो कसा आहे. आणि first in segment steering mounted control तुम्हाला इथे मिळून जातात. तुम्ही कॉल कनेक्ट डिस्कनेक्ट करू शकता, म्यूट करू शकता, म्युझिक जे आहे ते प्ले करू शकता, त्याचा वॉल्यूम कमी जास्त देखील करू शकता. हे फीचर जे ते या गाडीमध्ये फर्स्ट इन सेगमेंट तुम्हाला बघायला मिळतात. त्याचबरोबर स्टेअरिंग जर बघितलं तर पॉवर स्टेअरिंग तुम्हाला या गाडीमध्ये दिलेलं आहे. वरती सनवायझर जो आहे तो अशा प्रकारे मिळून जातो. त्याचबरोबर IRVM जो आहे तो मॅन्युअली देण्यात आलेला आहे. आणि हे जे आहे ते Mahindra चं IMAX टेक्नॉलॉजीसोबत येतं, ज्याचं टेलिमॅक्सचं स्विच जे ते इथे देण्यात आलेलं आहे. वरती एक रिडीम लॅम्प जो आहे तो केबिन लाईट मिळून जातो, तो LEDमध्ये अशा प्रकारे आहे व्हाईटमध्ये. त्याचबरोबर को पॅसेंजर साईड सनवायझर जे ते अशा प्रकारे दिलेले आहे. आणि समोरचा व्ह्यू जो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे इथे बघायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो सेंटर कन्सोलमध्ये आल्यानंतर गिअरबॉक्स जो आहे तो 5 speed manual synchromesh types gearbox दिलेला आहे, तो देखील एकदम चांगला स्मूथ आहे. इथे पियानो ब्लॅक फिनिशचं ट्रीटमेंट बघायला मिळते. एक प्रीमियम आणि एक प्रीमियम टचेस जे ते तुम्हाला गाडीमध्ये बघायला मिळून जातात. इथे 12 वोल्टचं चार्जिंग सॉकेट दिलेलं आहे. आणि हे जे स्विच आहे ना मित्रांनो, तुम्ही आता इकडे बघू शकता दोन्ही साईडला पॉवर विंडो दिलेले आहेत. आणि पॉवर विंडो तुम्हाला कुठल्याही गाडीमध्ये बघायला आत्तापर्यंत मिळालं नसेल कमर्शियल सेगमेंटमध्ये. आणि पॉवर विंडो जे आहेत ते या गाडीमध्ये अशा प्रकारे दिलेल्या आहेत. इथे हजार्ड लॅम्पचं स्विच जे ते इथे मिळून जातं. त्यानंतर AC vent 4 दिलेले आहेत आणि ACचं जे ते तुम्ही टेम्परेचर किंवा AC with heater आहे, ब्लोअर तुम्ही अशा प्रकारे ऑन करू शकता. 3पर्यंत स्पीड जे ते देण्यात आलेली. आणि कम्फर्टच्या दृष्टीने जर बघितलं तर Mahindra ने चांगलं काम केलेलं आहे. AC with heater देण्यात आलेलं आहे. आणि हा जो इन्फोटेनमेंट सिस्टीम आहे ना, हा टच स्क्रीन आहे. तुम्हाला मी थोड्या वेळात चालू देखील करून दाखवतो. वायपरचे कंट्रोल जे तुम्हाला इथे या साईडला बघायला मिळून जातं, इथून तुम्ही ऑपरेट करू शकता. आता आपण एकदा स्पीडोमीटर जो आहे तो ऑन करून बघूया कसा आहे तो. स्पीडोमीटरवरती जर बघितलं तर तुम्हाला इथे फीचर वाईज जे ते फ्युएल गेज जो आहे तो तुम्हाला या साईडला मिळून जातो. DF level 87%. गाडीचं टोटल किलोमीटर किती झालं तुम्ही इथनं बघू शकता. टेम्परेचर गेज जो आहे तो इथे दिलेला आहे. स्पीड इथे डिजिटल मिळून जाते. DF level 87% आहे. डिजिटल क्लॉक देण्यात आलेला आहे. बाकी वॉर्निंग इंडिकेटर जे ते इथे देण्यात आलेले. आणि गाडीमध्ये इको मोड जो आहे तो इनबिल्टच आहे आणि पॉवर मोडसुद्धा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर इथे हा जो लिव्हर आहे ना मोडचा, तो तुम्ही जर प्रेस केलं तर इथे तुम्हाला ट्रिप ए शो होईल किती आहे ते. त्याचबरोबर ट्रिप बी बघू शकता. त्यानंतर लॉंग एंटर केल्यानंतर इथे तुम्ही काही सेटिंग वगैरे जे आहे ना ते चेंज करू शकता. त्यानंतर डिजिटल स्पीड जे आहे ते इथे तुम्हाला गाडी चालवताना बघायला मिळते. आणि महत्त्वाचं म्हणजे या स्पीडोमीटरवरती गिअर शिफ्ट ॲडवायझर देखील देण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही कुठल्या गिअरमध्ये गाडी चालवतात ते देखील तुम्ही इथनं बघू शकता. स्पीडोमीटर तुम्हाला अशा प्रकारे या गाडीचा veeroचा बघायला मिळतो. हा जो टचस्क्रीन इन्फोटेनमेंट सिस्टीम आहे तो 10.25 इंचेसचा देण्यात आलेला आहे, जो की फर्स्ट इन सेगमेंट तुम्हाला ह्या गाडीमध्ये Mahindra कडनं मिळून जातो. जे की काय काय गोष्टी देण्यात आलेल्या ते आता आपण बघूया. अशा प्रकारे हे ऑन होतं टचस्क्रीन, अशा प्रकारे तुम्हाला बघायला मिळते. इथे तुम्हाला नॅव्हिगेशन जे आहे ते नॅव्हिगेशनवरती आपण जर क्लिक केलं तर इथे तुम्हाला म्हणतं की USB cable connect केल्यानंतर अँड्रॉइड फोनमध्ये तुम्हाला कार बिल्डचं ॲप जे आहे ते डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे नॅव्हिगेशन जे आहे ते वापरू देखील शकता. त्याचबरोबर इथे म्युझिक प्ले करू शकता, ब्लूटूथने कनेक्ट करू शकता. ब्लूटूथचे फीचर जे ते देण्यात आलेले आहे, इथे कॉल वगैरे कनेक्ट करू शकता. तर इथे रेडिओ जो आहे ते तुम्ही ऐकू शकता. इथे म्युझिक जे आहे ते प्ले देखील करू शकता. त्याचबरोबर इथे ॲप्स देण्यात आलेले आहेत. इथे तुम्ही सेटिंगमध्ये सेटिंग चेंज करू शकता. सेटिंगमध्ये काय काय गोष्टी देण्यात आलेल्या आहेत, नेटवर्क वगैरे, ॲप्स, डिस्प्ले वगैरे हे सगळे चेंज करू शकता. ब्लूटूथने करू शकता. इथे टाईम देखील देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर इथे ॲप्समध्ये गेल्यानंतर कार बीटचं लिंकचं ॲप जे आहे ते तुम्ही डाउनलोड करायचं. इक्विलायझर आहे, म्युझिक आहे, रेडिओ, ऑक्स हे सगळं कनेक्ट करू शकता. आणि यामध्ये महत्त्वाचं जर बघितलं तर तुम्ही आता इथे रिव्हर्स गिअर जर टाकला तर रिव्हर्स गिअर टाकल्यानंतर रिव्हर्स कॅमेरा जे आहे त्याची क्वालिटी तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. रिव्हर्स कॅमेराची क्वालिटी तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे रिव्हर्स कॅमेरा जे आहे ते फर्स्ट इन सेगमेंट पाठीमागे या गाडीमध्ये देण्यात आलेले आहे. आणि आधी मी व्हिडिओमध्ये तुम्हाला कॅमेरा जो आहे तो कुठे आहे ते देखील दाखवलं होतं. त्यानंतर खाली आल्यानंतर जर बघितलं तर इथे तुम्हाला हजार्ड लॅम्पचं स्विच जे ते मिळून जातं. त्यानंतर पॉवर विंडोचे कंट्रोल इथे देण्यात आलेले, USB type C जे ते फास्ट चार्जिंग जे त्याचं स्विच जे ते देणार आलेले पोर्ट जो येतो इथं तुम्ही तुमचा मोबाईल चार्ज करू शकता. इथे नॉर्मल USB port जो आहे तो देखील इथे मिळून जातो. 12 वोल्टचं चार्जिंग सॉकेट इथे दिलेले. इथे पियानो ब्लॅक ट्रीटमेंट जे ते फिनिश जे ते करण्यात आलेली, ती देखील एक प्रीमियम फील जे ते गाडी चालवताना ड्रायव्हरला वाटणार आहे. इथे सुद्धा डॅशबोर्डची जर क्वालिटी बघितली तर फिट अँड फिनिश जी आहे ते एक चांगली करण्यात आलेली आणि मटेरियल जे आहे ते प्लास्टिक क्वालिटी बघितलं तर ती देखील चांगली आहे. आणि इंटिरियर किंवा समोरचं रूफ वगैरे जे आहे ते वरचं रूफ जे आहे ते अशा प्रकारे तुम्हाला बघायला मिळून जातं. आणि इकडच्या साईडला जे आहे ते ग्रॅब हँडल जे आहे ते देण्यात आलेले. असे एवढे फीचर जे आहेत ते गाडीमध्ये तुम्हाला मिळून जातात. आणि तुम्ही आतले फीचर्स तर बघितलेच असतील, बरेचसे फीचर जे ते प्रीमियम फीचर जे ते गाडीमध्ये तुम्हाला दिलेले. या गाडीवरती वॉरंटी जी आहे ते 3 वर्षे किंवा 1 लाख किलोमीटर इतकी कंपनीने दिलेली आहे. त्याचबरोबर या गाडीमध्ये सेफ्टीमध्ये बोलायचं झालं तर AIS 096 safety norm जी आहे ती ही गाडी फॉलो करते, नॉर्म्स फुलफिल करते. त्याचबरोबर फीचर वाईज लोडेड गाडी जी आहे ते Mahindra ने लॉन्च केलेली आहे आणि तुम्ही ही टेस्ट ड्राईव्ह घेण्यासाठी शोरूमला व्हिजिट देखील करू शकता. त्याचबरोबर मला फीचर जे आहेत ते पर्सनली चांगले वाटलेले, रिव्हर्स पार्किंग सेन्सर देण्यात आलेले, रिव्हर्स कॅमेरा आहे, टच स्क्रीन इन्फोटेनमेंट सिस्टीम देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर डिजिटल स्पीडोमीटर तुम्हाला मिळून जातो. पेलोड कॅपॅसिटीसुद्धा चांगली दिलेली आहे गाडीमध्ये. AC with heater मिळून जातो, जे की तुम्हाला आतापर्यंत कुठल्या गाडीमध्ये कमर्शियल सेगमेंटमध्ये बघितलं नसेल, ते देखील या ठिकाणी देण्यात आलेले फर्स्ट इन सेगमेंट फीचर आहे. त्याचबरोबर सीट जे आहे ते तुम्ही रिक्लाइन सीट मिळून जातात. त्यासोबतच या गाडीमध्ये IMAX technology येते, जे की 50+ फीचर जे आहेत ते IMAX टेक्नॉलॉजीचे तुम्हाला गाडीमध्ये मिळून जातात. व्हेकल ट्रॅकिंग, जिओ फेन्सिंगसारखे बरेचसे फीचर जे ते या Veeroमध्ये कंपनीने दिलेले आहेत. तर हे सगळं होतं आजच्या व्हिडिओमध्ये veero या गाडीबद्दल. आता आपण या गाडीची जी आहे ते किंमत बघूया किती आहे ते. तर मंडळी, तुम्ही व्हिडिओमध्ये या गाडीबद्दल संपूर्ण माहिती बघितली, काय काय फीचर गाडीमध्ये दिलेले. फीचर जर बघितले तर फर्स्ट इन सेगमेंट बरेचसे फीचर या गाडीमध्ये तुम्हाला मिळून जातं. पेलोड कॅपॅसिटी जो तो 1600 kg इतका दिलेला आहे. त्याचबरोबर गाडीचं मायलेज जे ते 18.4 kmpl इतका आहे. डिझेल इंजिन चांगलं पॉवरफुल देण्यात आलेलं आहे, जे की 80 हॉर्स पॉवर प्रोड्यूस करतं आणि टॉर्क देखील चांगला देण्यात आलेला आहे. आणि लोड डेक एरिया बघितला तर बरेच ऑप्शनमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. आणि ही गाडी जी आहे ती veero स्टँडर्ड डेक, हाय डेकमध्ये देखील अवेलेबल आहे. एक्सल, एक्स्ट्रा लार्ज आणि डबल एक्सल म्हणजे एक्स्ट्रा लार्ज असे 2 ते 3 व्हेरियंट ऑप्शनमध्ये तुम्हाला बघायला मिळते. त्याचबरोबर हे जे टॉप व्हेरियंट आहे ना V6, ह्यामध्ये तुम्हाला एअरबॅग मिळून जाते, जे की कुठल्याच कमर्शियल सेगमेंटमधल्या गाडीमध्ये दिलेलं आहे. स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल आहे, टचस्क्रीन इन्फोटेनमेंट सिस्टीम मिळून जातो, त्यावरती फास्ट चार्जिंगचे USB points देण्यात आलेले, AC with heater मिळून जातो. असे बरेचसे फीचर जे ते मला गाडीमध्ये चांगले वाटलेले. आणि ही गाडी जी ते आम्ही चालवून देखील बघितलेले आहे. चालवायला एक नंबर गाडी जी येते Mahindra कंपनीची veero, ही गाडी तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्ही नक्की या गाडीची एकदा टेस्ट ड्राईव्ह घ्या. या गाडीची किंमत जर बघितली तर स्टार्टिंग किंमत एक शोरूम किंमत 7,99,000पासून चालू होते आणि टॉप वेरियंटची ह्या वेरियंटची जी एक शोरूम किंमत आहे ती 9,56,000 रुपये इतकी आहे. आणि ही मित्रांनो व्हिडिओमध्ये मी जी किंमत सांगितली आहे ती एक शोरूम किंमत आहे, तुमच्या शहरामध्ये किंमत वेगळी देखील असू शकते. जर तुम्हाला या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल किंवा गाडी घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही शिव ऑटोविंग भोसरी या Mahindra च्या शोरूमला व्हिजिट करू शकता आणि तिथे बाकी डिटेल जे आहे ते विचारू शकता. शोरूमचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा बघायला मिळेल. तर मंडळी, आजचा हा Mahindra veeroचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण याचे पुढचा येणारा व्हिडिओ जो येतो तुम्हाला या गाडीचा बेस वेरियंटचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करून देखील ठेवा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. भेटूयात मित्रांनो अशाच एका नवीन गाडीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.